नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी मित्र राहुल. आज आपण पुन्हा एकदा पपई पिकाच्या प्लॉटवर आलेलो आहोत. तर इथे पाहू शकता आपण, फुलधारणा ही बरीच कमी आहे आणि फुलगळ वगैरे बरीच झालेली आहे. तर आणि वाढ पण 5-5.5 फुटाच्या आसपास गेलेली आहे. तर मेजरली याचं नेमकं कारण असं की युरियायुक्त किंवा नत्रयुक्त खताचा जास्त वापर, जे की विद्राव्य खतातून असेल किंवा बेसल डोसमार्फत असेल, तर तो करणं फार कमी करणं फार गरजेचं आहे, जेणेकरून अशी वाढ जास्त होणार नाही आणि फुलगळ फळधारणा चांगल्या प्रकारे होईल, म्हणजे फुलगळ पण कमी होईल. तरी जर अशा प्रकारे जर झालेलं असेल सगळीकडे, तर यासाठी आपल्याला एक फवारणी आणि ड्रिचिंग करणं गरजेचं आहे, तर मी सांगणार आहे. तर त्याच्यामध्ये पॅक्लोबुट्रॅझोल नावाचा एक घटक येतो, तर तो सिंजेंटा कंपनीचा कल्टार या नावाने येतो. तर त्याच्यामध्ये 23% SC formulation आणि तसेच सुमिटोमो कंपनीचा ताबोली या नावाने येतो, त्याच्यामध्ये 40% SC formulation किंवा बेस्ट ॲग्रो कंपनीचा डोंगल या नावाने येतो 40% SC फॉर्म्युलेशनमध्ये. तर हे घेताना तर याच्यामध्ये सिंजेंटा कंपनीचं कल्टार घेत असाल तर 40 ml प्रति एकर अधिक 5 किलो 05234 असं ड्रिचिंग करणं गरजेचं आहे. आणि ताबुली किंवा डोंगल घेत असाल तर 25 ml प्रति एकर अधिक 5 किलो 05234. तसेच वरतून फवारणीतून ताबुली किंवा डोंगल 25 ml 200 litre पाण्यासाठी आणि 05234 1 किलो 200 लिटर पाण्यासाठी अशी फवारणी करून घ्यावी, जेणेकरून फुलधारणा वाढीस लागेल आणि फुलगळ फळगळ कमी प्रमाणात होईल. धन्यवाद.